नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे एक अत्यंत महत्त्वाचा जी आर म्हणजे शासन निर्णय आजही आला आहे. नेमकी शासन निर्णय काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. अधीक्षक शासकीय मुलींचे निरीक्षणगृह बालगृह चंद्रपूर यांना आहरण व संवितरण अधिकारी घोषित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की अधीक्षक जे काही असणार आहेत शासकीय मुलींचे निरीक्षणगृह किंवा बालगृह चंद्रपूर यांना आहरण व संवितरण अधिकारी घोषित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे हा शासन निर्णय आलेला आहे, म्हणजे जी आर हा आला आहे. तुम्ही या ठिकाणी दिनांक पाहू शकता, दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस म्हणजे आत्ताचा नवीन शासन निर्णय आहे हा आणि लगेच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण शासन निर्णय जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधराच्या कलम एक्केचाळीसनुसार बालकांची काळजी घेणाऱ्या सर्व शासकीय तसेच अशासकीय संस्थांना नोंदणी प्रमाणपत्र घेणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने संदर्भाधीन क्रमांक एक अन्वये राज्यातील बालकांची काळजी घेणाऱ्या चौतीस शासकीय संस्थांना पाच वर्षाच्या कालावधीसाठी नोंदणी प्रमाणपत्र देण्यात आले आहेत. तसेच चंद्रपूर जिल्ह्यातील शासकीय अस्थिव्यंग मुलांचे कनिष्ठ वरिष्ठ बालगृह चंद्रपूर ही संस्था शासकीय मुलींचे निरीक्षणगृह बालगृह चंद्रपूर असे रूपांतरित करण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. शासकीय मुलींचे निरीक्षणगृह बालगृह चंद्रपूर या संस्थेसाठी नवीन डी डी ओ कोड मिळण्यासाठी अधीक्षक शासकीय मुलींचे निरीक्षणगृह बालगृह चंद्रपूर यांना आहरण व संवितरण अधिकारी घोषित करण्याची बाबही शासनाच्या विचाराधीन होती. ही फक्त प्रस्तावना होती मित्रांनो. नेमकी शासन निर्णय काय दिला आहे तो आपण जाणून घेऊयात. शासन निर्णय शासकीय मुलींचे निरीक्षणगृह बालगृह चंद्रपूर या संस्थेसाठी अधीक्षक शासकीय मुलींचे निरीक्षणगृह बालगृह चंद्रपूर यांना आहरण व संवितरण अधिकारी घोषित करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या, या ठिकाणी पाहू शकता की या शासन निर्णयाद्वारे शासकीय मुलींचे निरीक्षणगृह जे काही असणार आहे किंवा बालगृह जे काही असणार आहे चंद्रपूर जिल्ह्यातील या संस्थेसाठी अधीक्षक शासकीय मुलींचे निरीक्षणगृह बालगृह चंद्रपूर यांना जे काही आहे ते आहरण व संवितरण अधिकारी घोषित करण्यात आलेले आहे या शासन निर्णयाद्वारे. सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिला आहे.
म्हणजेच मित्रांनो, हा जो काही जी आर आहे याची जी काही पी डी एफ आहे ती आपली जी काही महाराष्ट्र शासनाची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरही उपलब्ध करून दिली आहे. त्या ठिकाणून तुम्ही डाउनलोडही करू शकता किंवा तुम्हाला ही डाउनलोड करायला जमली नाही तरी काही हरकत नाही. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही दिली आहे. त्या ठिकाणी मी हा जो काही जी आर आहे हा अपलोड हा केला आहे. त्या ठिकाणून तुम्ही हा जो काही जी आर आहे तो हा डाउनलोड हा करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे हा सर्व समजलाच असेल आणि असेच जर का नवीन अपडेटेड जी आर जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.